जण आले, दोन आमचे शुभम दादा पण आले आत्ता आले. ते म्हणले मी काका एवढं थकलो आहे तरी मी आलो. हो, याला म्हणतात प्रेम, याला म्हणतात आपुलकी, याला म्हणतात स्नेह. हो, मी पण एवढा थकलेलो आहे, पण चेहऱ्यावर मी थकवा दाखवत नाही, कारण की मी हसत नाही मित्र. हो, मी हसवतो. हो, हसायचं काय, जीवनामध्ये भरपूर चढ उतार असतात, लाईफमध्ये बरेच प्रॉब्लेम असतात, पण ते हसणं बंद झालं आहे आपलं. हो, लहानपणी जे हसलो होतं, पण जसं जसं तुमच्यावर जबाबदारी येतात तुम्ही हसणं विसरून जातात. हो, हसणं विसरून जातात, पण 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 मी हसवलो, हसवतो. हो, जॉनी लिव्हर तुम्ही बघितलं असेल, म- हिंदी कलाकार आहेत जॉनी लिव्हर. हो, त्यांच्या लाईफमध्ये पण भरपूर अ, हे आहेत, पण ते किती पडद्यावर हसवतात, तसं आपलं आहे. हो, माणसाच्या मागं सगळे हे दुःख असतात, पण ते दुःख विसरायचे असतात. चेहऱ्यावर अ, हसरेपणा असायचो. आमची आई आम्हाला लहानपणी सांगायची, अ, आमची परिस्थिती एकदम बिकट होती, तेव्हा आई आम्हाला म्हणायची, कुणाकडे आम्ही गेलो की कुणी विचारलं का जेवला का, तर हो म्हणायचं. तर अ, पण ते ब- ते समोरचे व्यक्ती ओळखायच्या चेहऱ्यावरून, असा चेहरा बारीक असायचा आमचा. ते म्हणे नाही खोटं बोलतात, आईला घाबरतात तुम्ही. आई असे आमचे मोठे डोळे करायची, म्हणून आम्ही अ, <clears throat> ते म्हणायचे जेवा तू, मग आमच्या आईला म्हणायचं ते पोरांसाठी काय केलं, पोरांना खाऊ द्या. मग अ, तेव्हापासून मला ते अ, मग चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन, आई म्हणते कोणाकडे गेलं जेवलं का, तर पोटात भूक लागली असेल तरी चेहऱ्यावर असा हसरेपणा आणायचा म्हणाले, आई म्हणायची असा. हो, भूक लागली असेल चेहऱ्यावर, पण कोण म्हणलं ना जेवला का, आई म्हणायची जेवलो जेवलो. असं जर म्हणलं ना हो जेवलो, तर समोरचा ओळखतो की बाबा हा जेवला नाही. म्हणून तेव्हा आईने आम्हाला शिकवलं होतं, एक परिस्थिती होती म्हणून तसं. तर तसंच आपलं आहे, आपलं आपल्या जरी म- दुःख असेल काय असेल, पण आपण सगळ्यांना हसवतो. हो, आहे की नाही? स्माईल काका. अ, चला चला, कोण अ, ब- पाच जण सी सीवर असे म्हणतात मी नंदुरबारचे आहेत. ओके काकाजी, ओके ओके. जरा माहिती असली पाहिजे ना, आपला लाईव्ह नंदुरबारवरून बघतात. हो, आणि तुम्हाला शेअर पण करता येतं. जेव्हा तुम्ही लाईव्हवर येता ना, माझा लाईव्ह तुमच्या नातेवाईकांना पण तुम्ही दाखवू शकता. बरेच जण करतात. आत्ता मागाशी मी सकाळ दुपारी मी लाईव्ह घेतला होता तो अ, आ, बंगाल बंगालमध्ये दाखवत होते ते मित्र. हो, तुम्ही शेअर करू शकता जर तुम्हाला वाटलं तर, फोर्स नाही, शेअर करू शकता लाईव्ह. मी पण करत असतो. ओके बाय, धन्यवाद. नंदुरबारवरून तुम्ही लाईव्ह बघतात. अश्विनी पाटील तुमचा चॅनल आहे मला वाटतं. कमेंट करा, कमेंट करत राहा. कमेंट केलं की आपल्याला कसं टच राहतो. व्हिडिओला एकामेकांच्या कमेंट करा. मी सगळ्यांच्या व्हिडिओला कमेंट करत असतो. हो, रोज जवळजवळ तीस ते चाळीस जणांना व्हिडिओज पा कमेंट करत असतो. हो, त्यांना पण एक जोश येतो, प्रोत्साहन येतं आपल्याला कमेंट करा. लाईक कळत नाही, कमेंट कळते, बाबा ह्याने कमेंट केली. आणि माझा एक अ, छोटासा व्लॉग आहे, हायलाईट आहेत. कमेंट करणारा तुमचे व्हिडिओ पूर्ण बघत असतो, मनापासून बघत असतो. जसे आमचे कलप्पा दादा आहेत, अ, अजय शिल्पा जोडी आहेत. हो, ते माझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट करत असतात. अ, बरेच जण आहेत, पण हे रेग्युलर आहेत. हो, आमच्या ज्योतिताई होत्या, बरेच जण आहेत. पण आता बरेचसे यूट्यूबर्स त्यांच्या त्यांच्या चॅनलचं कडे लक्ष देतात आणि दिलंच पाहिजे. मी पण जसं देतो. प्रत्येकाने आपल्या एकामेकाच्या चॅनलवर लक्ष देऊन सगळे सगळ्यांना सांभाळायला लागतं, सगळे व्ह्युअर्सला सांभाळायला लागतं, सगळ्या फॅमिलीला सांभाळायला लागतं. असं माझं एक स्वप्न होतं की अशी यूट्यूब फॅमिली करायची. काल मी लाईव्ह घेतला होता तर एक जण आले, काका म्हणजे एवढे मेसेज होते की मला वाचता येत नव्हते. स कालचा नऊचं लाईव्ह. तर ते म्हणाले, काका तुमची गुड फॅमिली. हो म्हणलं, फॅमिली मेंटेन करायला लागते. हो, तुम्ही जर प्रा फॅमिलीचे प्रमुख आहात मेन. आता मला मी सगळ्यात आपच्या आप आपला आमचा जो जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये मी सगळ्यात प्रमुख आहे, मोठा आहे. असतील मोठे पण पण छोटे कधी रुसतात पण मोठे नाही रुसत. हां, मोठे हसतात, छोटे रुसतात, मोठे हसतात. हो, रुसू नका. रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू. हो, चला या कोण लाईव्हला आता. शिंदे शिंदे सरकार आले का? शिंदे सरकार. हो, ते येतात, रात्रीचे येतात ते लाईव्हला. मी नंदुरबारची आहे काकाजी. ओके ओके, खूप छान, खूप छान नंदुरबार. मी आता हळूहळू अजून दोन वर्ष आहेत आपल्याकडे. आपण काय रिटायर्ड झालेलो नाही. जरी मी व्हॉलेंटरी व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेतली, रिटायरमेंट नाही घेतली. त्या त्यामुळं माझ्याकडे दोन वर्ष आहेत यूट्यूबवर काम करायला. दीड वर्ष झाले आपल्या चॅनलला, पंधरा महिने झालेले आहेत. तर अजून सहा महिने आहेत. माझं टार्गेट होतं दोन वर्षामध्ये काहीतरी करून दाखवायचं. तर आपण आपलं छोटं आहे, आपण आपला चॅनल छोटा आहे. दिल है छोटा सा, दिल है छोटा सा छोटी सी आशा, मस्त भरी मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा. हो, स्वप्न मोठं ठेवा मित्र, स्वप्न ठेवा, स्वप्न तुमचं साकार होईल, पण जिद्द सोडू नका.